खासदार लोखंडेंच्या प्रचाराचा दिवसेंदिवस वाढतोय आलेख. कमी दिवसात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी शिर्डी लोकसभा महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे एकही संधी सोडत नाहीये. त्यात लोखंडे यांना मिळत असलेल्या आजी माजी आमदार आणि लोकप्रतिनिधींचा पाठिंबा दिवसेंदिवस महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा प्रचार प्रगतीपथावर घेऊन जात आहे. आज कोपरगाव येथील आठवडे बाजार असल्यानं आठवडे बाजारात ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या प्रमाणात येत असल्यानं महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा मतदारांशी थेट संपर्क व्हावा याकरिता तालुक्याचे आमदार आशुतोष काळे हे स्वतः महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्यासोबत नागरिकांच्या भेटीगाठी आणि धनुष्यबाणाचा प्रचार करताना पाहायला मिळाल्याने कोपरगाव तालुक्यातून आजी माजी आमदारांचं बळ मिळाल्यानं महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
कोपरगाव तालुक्यामधला प्रचार फेरी काढताना कोपरगावचे आमदार काळेसाहेब, महायुती पदाधिकारी या ठिकाणी सहभाग होत असताना शिर्डी मतदारसंघातील महायुतीचे सर्व आमदार काळेसाहेब व त्यांचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, शिवसेनेचे या ठिकाणी सर्व घटक पक्षाचे कार्यकर्त्यांनी आज प्रचार फेरी काढत असताना महायुतीच्या गेल्या अनेक वर्षापासून वंचित राहिलेल्या कामाची आहे आणि ह्या भागामध्ये कोपरगावच्या विकासाच्या संदर्भात घाटमाथ्याचं पाणी, स्थानिक पाण्याचा जो प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी महायुतीचं जे सरकार येणार आहे वरती डबल इंजिन, हे डबल इंजिनचा खरा फायदा या ठिकाणी मोदी साहेब आणि महायुतीचं सरकार, युतीचं सरकार आल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी कोपरगावचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याच्या संदर्भात खासदार म्हणून या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. ते प्रयत्न करत असताना पाणी असल्याशिवाय शेतकरी सुखी होणार नाही आणि सुखी करायचा असेल तर पाणी नवीन निर्माण करण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार आहे आणि म्हणून 7 जिल्ह्याला योगदान करणार घाटमाथ्याचं पाणी 115 TMC पाणी अडवण्याचं खासदार म्हणून मी प्रयत्न करून ह्या भागाला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार.
आता साहेब, आपण म्हणतो की अनेक ठिकाणी असं बोललं गेलं की कोल्हे जे आहेत त्यांचे कार्यकर्ते सक्रिय झालेले आहे, परंतु नेते अजून सक्रिय झालेले नाही.
नाही, ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्र आले, काय भेद त्या ठिकाणी असतील परंतु सर्व जनता या ठिकाणी एकत्र काम करून, नेते पण एकत्र काम करून महायुतीचा उमेदवार म्हणून देशाचे पंतप्रधान तिसऱ्या वेळेस देशाची शपथविधी करताना शिर्डीचा खासदार हा महायुतीचाच होईल ही आशा आहे.
महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज कोपरगाव शहराची फेरी या ठिकाणी घेतलेली आणि चांगल्या पद्धतीने सर्व प्रतिसाद सर्व नागरिकांकडे या ठिकाणी मिळतोय. प्रचंड उष्णता आहे, परंतु अशा उष्णतेमध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या भेटीसाठी या रॅलीमध्ये सामील झालेले, त्यांचे मनापासून आभार. आपण सर्वजण पाहतोय का जी काही निवडणुकीची हवा आहे, सुरुवातीच्या काळामध्ये जरा वेगळं चित्र, लोक थोडे संभ्रमित होते, परंतु जशी जशी निवडणूक पुढे जाते तसे तसे लोकांचं एक महायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी आवाज दिसतोय. आणि म्हणून या निमित्ताने एवढीच विनंती किंवा आवाहन करेल का महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांना प्रचंड मताने निवडून द्या, एवढं बोलतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.